बघा आता टेबल वीस ते तीस पर्यंत जे आपल्याला कठीण टेबल जातात ते टेबल काय होणार आहे, ते एकदम सोपे जाणार आहेत. आता त्याची मी तुम्हाला टेबल बनवण्याची पद्धत आणि टेबल कसे लक्षात ठेवायची त्याची मी तुम्हाला सोपी पद्धत शिकवणार आहे. आता दोनचा टेबल तर आपल्या सर्वांना येतो, बरोबर?
हो.
बघा सर्वात प्रथम दोनचा टेबल लिहायचा. बे एक बे, बे दोन्ही, बेत्री, बेचौक, बेपंचे, बेसकून, बेसती, बेआठी, ब्याण्णवे, ब्याण्णव.
चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस.
ओके. आता फक्त याला काय करायचं, झिरो झिरो लावून प्लस करत चालायचं. हा काय झाला आपला वीसचा टेबल, वीसचा टेबल तयार झाला, वीसचा पाढा तयार झाला.
हो.
आता लक्ष द्या, परत आता ही जी संख्या आहे या संख्येमध्ये एक एक मिक्स करायचा. मग वीस आणि एक किती,
एकवीस,
चाळीस आणि दोन किती,
बेचाळीस,
साठ आणि तीन किती,
त्रेसष्ट, त्रेसष्ट,
हा ऐंशी आणि चार किती,
चौऱ्याऐंशी,
शंभर आणि पाच किती,
एकशे पाच,
एकशे वीस आणि सहा किती,
एकशे सव्वीस,
एकशे चाळीस आणि सात किती,
एकशे सत्तेचाळीस,
एकशे साठ आणि आठ किती,
एकशे अडुसष्ट,
एकशे ऐंशी आणि नऊ किती,
एकशे एकोणनव्वद,
आणि दोनशे आणि दहा किती,
दोनशे दहा,
दोनशे.
दहा,
हा कितीचा टेबल तयार झाला.
एकवीस,
आता परत तसंच करायचं, वीस आणि एक किती,
बावीस,
बेचाळीस आणि दोन किती,
चव्वेचाळीस,
त्रेसष्ट आणि तीन किती,
सहासष्ट,
चौऱ्याऐंशी आणि चार किती,
अठ्ठ्याऐंशी,
एकशे पाच आणि पाच किती,
एकशे दहा,
एकशे सव्वीस आणि सहा किती,
एकशे बत्तीस,
एकशे सत्तेचाळीस आणि सात किती,
एकशे चोपन्न,
एकशे अडुसष्ट आणि आठ किती,
एकशे शहात्तर,
एकशे एकोणनव्वद आणि नऊ किती,
एकशे अठ्ठ्याण्णव,
आणि एक दोनशे दहा आणि दहा किती.
दोनशे वीस,
हा झाला बावीसचा टेबल तयार. तसंच परत आता बावीस आणि एक किती,
तेवीस,
चव्वेचाळीस आणि दोन किती,
शेहेचाळीस,
सहासष्ट आणि तीन किती,
एकोणसत्तर,
अठ्ठ्याऐंशी आणि चार किती?
ब्याण्णव.
एकशे दहा आणि पाच किती?
एकशे पंधरा.
एकशे
पंधरा.
एकशे बत्तीस आणि सहा किती?
एकशे अडतीस.
एकशे चोपन्न आणि सात किती?
एकशे एकसष्ट.
एकशे शहात्तर आणि आठ किती?
एकशे चौऱ्याऐंशी.
एकशे अठ्ठ्याण्णव आणि नऊ किती?
दोनशे साठ.
दोनशे आणि ए- दोनशे वीस आणि दहा किती?
दोनशे तीस.
दोनशे.
तीस.
हा कितीचा टेबल तयार झाला?
तेवीस.
असाच पुढे तुम्हाला काय करायचे? टेबल तयार करायचे. लक्षात आलं का?
हो.